नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. रक्षाबंधनसाठी आपण स्पेशल असं पेढं बनवतोय मिल्क पावडरपासून. याला दुधाची पावडर पण बोलतात. एक वाटी मी दूध घेतलं आहे, एक कप साखर घेतले, 3 वेलचे घेतले आणि एक वाटी दुधाची पावडर घेतली. वेलची सोलून आपण साखरेमध्ये घालूया, बारीक करून घेऊया. अशा पद्धतीनं मी साखरेची पावडर बनवून घेतली बघा. आता गॅसवर पॅन ठेवला आहे मी, एक चमचा तूप घाले, तूप नितळे आपण दूध घाले, मिक्स करून घेऊया. आणि गॅस आता मी बंद करून घेणार आहे. आता आपण साखर घालूया, साखरची पावडर बनवलेली. गॅस बंदच आहे. मिक्स करून घेऊया. साखर चांगली मिक्स करून घ्यायची दुधामध्ये. साखर चांगली मिक्स झाली. आता मिल्क पावडर घालूया, म्हणजे दुधाची पावडर घालूया. गॅस मी बंदच ठेवला आहे त्यावर, म्हणजे गाठी बनणार नाही त्यांना. बंद असल्यामुळे आपल्याला मिक्स करता येतं, सोपं पडतं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं, नंतर आपण गॅस चालू करायचा. व्यवस्थित चांगले मिक्स करून घ्यायचं. गुटळ्या पाक मोडून घ्यायच्या. तर गुटळ्या पूर्ण मोडले त्या. आता आपण गॅस चालू केला आहे. गॅस चालू केला पण स्लोच ठेवायचा, अजिबात फास्ट करायचा नाही. स्लो गॅसवरच आपल्याला हे घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. मिश्रण बघा, पहिल्या परस थोडंसं दाटसर व्हायला लागले. पॅनला चिटकते म्हणून आपण तूप पण घातलेलं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे मिक्स करत, पॅनला चिटकणार नाही. आणि ही सगळी प्रोसेस स्लो गॅसवरच करायची आहे. परत एक चमचा तूप घालूया आपण. तूप घालून परत एक मिक्स करून घ्यायचं. एकसारखं हलवल्यामुळं आपल्या पॅनला चिटकत नाही. ही दुधाची पावडर असल्यामुळं थोडीशी पॅनला चिटकते, म्हणून एकसारखं हलवायचं. बघा आता मिश्रण आपलं पॅन सोडायला लागलं जरा जरा. एकसारखं आपण हलवत राहिलो, चिटकणार नाही म्हणून. बघा पहिल्या परस घट्ट झालं आहे. आता आपण थंड करायला ठेवणार आहे.
आता काढून घेऊया आपण डिशमध्ये. अशा पद्धतीनं सर्व काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावर आपण पेढं बनणार आहे ते. आता मी थंड करायला ठेवलं तर आता थंड झालं आहे. एक चमचा घ्यायचा आणि चमच्यानं असं गोल एक पेढा एवढं आपलं मिश्रण घ्यायचं. हातावर तळ हातावर थोडंसं तूप लावायचं, गोल गोल फिरवायचं. कोणी सहज बनवेल असं सोपं पेढा आहे ही. बनवाय अगदी सोपं आहे ते बघा. आता पिस्त्याचा काप लावूया आपण. छोटं छोटं पिस्त्याचा काप करून लावायचं. झाला ना पेढा तयार, अगदीच हॉटेलसारखा. अशा पद्धतीने मी सर्व आता पेढ बनवून घेते बघा. अशा पद्धतीने मी सर्व पेढ बनवून घेतले आता. खूप मस्त झाले आता बघा, दिसायला पण छान झाले आता. तुम्ही पण रक्षाबंधनला असं पेढं काहीतरी गोड पदार्थ बनवा रक्षाबंधनसाठी स्पेशल. पिस्त्याचं काप लावलं, तुम्हाला कोणते लावू शकता तुम्ही, जे तुम्हाला आवडेल ती लावा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. असं ताटामध्ये पेढा आपण मांडून घेऊया एक एक. ही पेढं खूप म्हणजे सोप्या पद्धतीनं आपण केलेलं आहे इथं, अवघड काहीच नाही, करायला अगदी सोपं आहे आणि खायला मस्त आहे बघा ही. तुम्ही गोड पदार्थ असं पण खावटला तुम्ही करू शकता रक्षाबंधनला, कोणत्याही गोड सणाला. असं आता तर रक्षाबंधन येणार आहे म्हटल्यावर रक्षाबंधनला पण केलं चालतं. अशा राख्या ठेवून बघा किती मस्त ताट दिसते आपलं पेढ्याचं, छान दिसते ना. तर अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.